जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, लंपी आजार पुन्हा एकदा पसरायला लागलेला आहे आणि म्हणूनच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण लंपीमध्ये चालणारी सर्वात महत्त्वाची औषध गोळ्यांविषयी माहिती घेणार आहोत की जेणेकरून तुम्ही डॉक्टरांचा सल्ला प्लस ही जर गोळ्या औषधं वापरली तर तुमचं जनावर हे लवकरात लवकर बरं होईल आणि लंपी आजारामुळे बळी पडणार नाही. तर पहिली तर गोष्ट पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लंपीमध्ये चालणाऱ्या संपूर्ण औषधांविषयी माहिती मिळणार आहे. त्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पहिली तर गोष्ट लंपीमध्ये काय होतंय तर आपल्याला जनावराच्या अंगावरती गांधे आलेले दिसत आहेत, त्याचबरोबर आपल्या जनावराचा कुठेतरी एखादा पाय सुजलेला दिसतोय आणि विशेष करून ह्या वेळेला जो आजार आला आहे तो मोठ्या जनावरांमध्ये कमी आणि जे आपली लहान जनावरं आहेत, ज्या आपल्या पाड्या आहेत, ज्या किंवा गाभण जाण्याच्या मेळ्यात आलेल्या पाड्या आहेत त्यांच्यामध्ये बघायला मिळतोय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये जनावरांना अंगामध्ये ताप जास्त राहतोय. तर आता या तापासाठी आपण त्यांना काय देऊ शकतो? तर पहिली तर गोष्ट, लंपी आजार हा कॅप्रीपॉक्स विषाणूपासून होतो. त्याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, लंपीचा जो संक्रमण काळ आहे तो सर्वसाधारण जनावरांच्या अंगामध्ये 2 ते 3 आठवड्यापर्यंत राहतो. म्हणजे 7 ते 14 दिवस ह्या पिरियडमध्ये तो जास्त प्रमाणात आपल्या जनावरांमध्ये दिसतो. जर समजा आपल्या जनावराला ताप आलेला आहे तर अशामध्ये लंपीमध्ये चालणारं सर्वात महत्त्वाची जी बोलस आहे तिचं नाव आहे मेलोनेक्स झेड प्लस किंवा डोलोबॉन प्लस. पण मी सर्वात जास्त प्रेफर करेन की तुम्ही मेलोनेक्स झेड प्लसची बोलस द्या, कारण की त्यामध्ये तुम्हाला सेरोटोपेप्टाईड त्याचबरोबर मेलॉक्झिकॅम पॅरासिटामॉल हे घटक बघायला मिळतात. जेणेकरून काय होतं तर जनावरांमध्ये जे वाढलेलं टेम्परेचर आहे ते लवकर डाऊन होतं. आता या मेलोनेक्स झेड प्लसचा डोस मोठ्या जनावरांमध्ये जर बघायला गेलं तर सकाळी 2 बोलस आणि संध्याकाळी 2 बोलस. जर जास्त टेम्परेचर असेल, 103च्या वरती टेम्परेचर असेल आणि काही केल्या कमी येत नसेल तर सकाळी 2 बोलस आणि संध्याकाळी 2 बोलस असा डोस याचा आहे. त्याचबरोबर समजा जर तुमच्या जनावरांच्या पायावरती जास्त सूज आहे आणि ते काही केल्या कव्हर होत नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही मेगलॉक ही जी तुम्हाला बोलस दिसते ही मेगलॉकची बोलस तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन, सेरोटोपेप्टाईड, त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये सिट्रॅझिन यासारखे बरेचसे घटक बघायला मिळतात. जिथं जिथं आपल्या जनावराचे पाय सुजलात किंवा पुढे पोळीच्या खाली सूज वाढलेली आहे तिथं तिथं, किंवा आपलं जनावर लंगडतंय, त्याला बसताना वेदना होत आहे, ते दिवस दिवस बसत नाही लंपीमुळं, पाय सुजल्यामुळे ते बसत नाही, तर तिथं तिथं आपण या मेगलॉक बोलसचा वापर करू शकतो. सर्वसाधारण 300 किलो वजनामागं आपण एक बोलस देऊ शकतो. जर समजा आपली पाडी लहान आहे तर तिला आपण सकाळी अर्धी बोलस आणि संध्याकाळी अर्धी या प्रमाणात सुद्धा देऊ शकतो. पण समजा जर मोठी असेल तर आपण तिला दिवसातून एक वेळेला एक बोलस देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर समजा जर तरीसुद्धा आपल्या जनावराची सूज ॲज it is आहे तर तिथं आपल्याला त्यांना कॉर्टिकोस्टेरॉइडमधलं काहीतरी एखादा घटक द्यायला लागतो. त्यासाठी तुम्ही कोर्टालाय प्लस ही बोलस मी तुम्हाला प्रेफर करेन, कारण की हिचा डोस जरी तुम्ही आपल्या जनावरात 2 बोलस सकाळी जरी दिल्या आणि 2 बोलस संध्याकाळी जरी दिल्या तर लवकरात लवकर तुम्हाला आपल्या जनावरांमध्ये जी सूज आहे पायावरती किंवा ज्या गांधी आहेत त्या लवकरात लवकर बारीक झालेल्या दिसणार आहेत आणि जनावरावरची जी सूज आहे पायावरती ती लवकरात लवकर कमी येणार आहे. आता हे झालं बोलस विषयी, म्हणजे तुम्ही मेलनेक झेड प्लस असेल, डोलोबॉन असेल, त्याचबरोबर मेगलॉकची बोलस असेल किंवा आपली कोर्टालाय प्लस बोलस असेल, ह्या बोलसचा वापर तुम्ही अशा प्रकारे करा. म्हणजे जिथं सूज आहे, जिथं जनावराला हाय टेम्परेचर आहे, जनावर चाराच खात नाही, अशा ठिकाणी करा. पण त्याचबरोबर जनावराला चांगल्या पद्धतीचं लिव्हर टॉनिक द्या, म्हणजे लिव्हर टॉनिक ब्रोटॉन असेल किंवा लिव्ह 52 असेल. त्याचबरोबर तुम्ही आपल्या जनावरांमध्ये हिप्पावेज हे लिव्हर टॉनिक देऊ शकता, तसेच इंटासचं लिव्होफेरॉल देऊ शकता. अशा प्रकारे जर लिव्हर टॉनिक जरी तुम्ही जनावरांमध्ये दिली तर जिथं जिथं लंपीमुळे त्यांचं लिव्हर ट्रेसमध्ये जाणार आहे ते जाणार नाही आणि आपल्या जनावराची भूक ही मंदावलेली भूक 100% वाढणार आहे. आता हे सर्व झालं अँटीबायोटिकविषयी, आता लिव्हर टॉनिकविषयी. पण जर आपल्याला आपल्या जनावरांची इम्युनिटी सिस्टीम जर मजबूत करायची असेल तर आपण त्यांना हिस्टेरिया कंपनीचं प्रोटीन सी देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या जनावरांची इम्युनिटी सिस्टीम ही मजबूत राहील आणि आपलं जनावर हे त्या आजाराला बळी पडणार नाही. म्हणजे जर थोडक्यात सांगायला गेलं तर लंपी हा काही असा मोठा भयंकर आजार नाही आहे, त्याला भयंकर हे आपला हलगर्जीपणा बनवतो. म्हणून जर आपण वेळेवरती योग्य ते औषधं, योग्य ते टॉनिक जर आपल्या जनावरांना दिलं तर निश्चितच आपल्याला आपल्या जनावरांमध्ये रिकव्हरी लवकर झालेली बघायला मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, हे झाले त्याचे उपचार. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणं म्हणजे हे आहे की जे आपलं लंपीग्रस्त जनावर आहे त्याला आपल्या गोठ्यातून विभक्त बांधा, आपल्या जनावरांजवळ बांधू नका. कारण की त्याच्या डोळ्यातील समजा पाणी गळत असेल किंवा तोंडातून लाळ गळत असेल याच्यामार्फतसुद्धा आपल्या इतर जनावरांना लंपी होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याचबरोबर त्याची हाताळणी ही घरातील सेपरेट व्यक्तीनं केली पाहिजे. म्हणजे लंपी आजारासाठी सेपरेट माणूस आणि जे रेग्युलर जनावर त्याच्यासाठी सेपरेट कॉम्बिनेशन झालं नाही पाहिजे. त्याचं पाण्याचं भांडं वेगळं, चाऱ्याचं भांडं वेगळं, पेंडीचं वेगळं. जेवढी जनावराची इम्युनिटी सिस्टीम मजबूत तेवढं जनावर तुमचं या लंपी आजारापासून लांब राहणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण आपल्या जनावरांची काळजी घेतली तर निश्चितच सांगतो की तुम्हाला कसलीच अडचण बघायला मिळणार नाही. तर मी आशा करतो की तुम्हाला थोडक्यामध्ये का होईना पण लंपीमध्ये वापरली जाणारी जी महत्त्वाची औषधं आहेत याविषयी माहिती समजली असेल. त्याचबरोबर तुम्हाला वरील औषधांपैकी किंवा व्हिडिओमध्ये काय तुम्हाला जर समस्या जाणवली असेल किंवा तुमच्या मनात काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, त्याचं मी नक्की निरसन करीन. तर भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.